जोडीदारामधी शेतकऱ्यासाठी कष्टकऱ्यासाठी बापाची माया उरामधी.
जिल्ह्याचे महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे साहेब आपले या ठिकाणी स्वागत. जिल्हा राष्ट्रवादीचे अध्यक्ष प्रदीपजी गारटकर आपले स्वागत.
हे लई लई मोठी शर्यतीची ख्याती खिल्लारी जोडीदारामधी, शेतकऱ्यासाठी कष्टकऱ्यासाठी बापाची माया उरामधी.
एकच वादा, एकच वादा, एकच वादा. प्रथमतः हिंदवी स्वराज्याचे आद्य संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं पूजन, त्यानंतर प्रतिमा पूजन या ठिकाणी संपन्न होत आहे.
कायदा जाणून
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. श्रीराम. धन्यवाद. मान्यवरांच्या शुभहस्ते प्रतिमा पूजन या ठिकाणी संपन्न होत आहे. विनंती आहे, कृपया आपण आता स्थानापन्न होऊया. महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री, पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार अजितदादांचं टाळ्यांच्या गजरात पुन्हा एकदा आंबेगाव विकास नगरी स्वागत करूया. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब. महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष खासदार जयंत सुनीलजी तटकरे साहेब, राज्याचे सहकार मंत्री, आंबेगाव शिरूरच्या विकासाचे शिल्पकार आदरणीय नामदार वळसे पाटील साहेब आपले स्वागत.
लई लई मोठी शर्यतीची ख्याती खिल्लारी
व्यासपीठ कृपया आता रिकामं करा. यानंतर मी सुप्रिया मॅडमला विनंती करतो, आदरणीय श्री शिवाजी दादा आढळराव पाटील साहेब यांच्यावरती असलेलं गीत या ठिकाणी प्ले करावं.
ख्याती खिल्लारी जोडीदारामधी, शेतकऱ्यासाठी कष्टकऱ्यासाठी बापाची माया उरामधी. कायदा जाणून न्यायान पूर्त कराया सपान, केलं वाजत गाजत बैलगाड तयार. परंपरेला जागून मनात जपतात संस्कार. दिशा दाबाया शिवाजी आढळराव दादा खासदार. रंजल्या गांजल्यांसाठी सदैव राहता तयार. दिशा दाबाया शिवाजी आढळराव दादा खासदार. कास धरून विकासाची हो, बीज पेरून विश्वासाची हो, तंत्रज्ञानानं पिढ्यांचा केला उद्धार. दिला आधार रोजगाराचा.
केला व्यापार सहकाराचा, आपल्यासाठी आणलं आपलं सरकार. कायदा जाणून न्यायान पूर्त कराया सपान, केलं वाजत गाजत बैलगाड तयार. परंपरेला जागून मनात जपतात संस्कार. दिशा दावाया शिवाजी आढळराव दादा खासदार. रंजल्या गांजल्यांसाठी सदैव राहता तयार. दिशा दावाया शिवाजी.